पूर्णा शहरातील गट क्रमांक चौदामधील करण्यात आलेले अतिक्रमण तहसील प्रशासनाने संपूर्ण पोलीस बंदोबस्तात काढण्यात आले. पण ज्यांनी अतिक्रमण केले होते त्यांचं असं म्हणणं आहे की सदर गट क्रमांक हा सतरा असून आपण त्या जागेवर आपले खोके मांडले होते. सदर जागेबाबत नगर परिषदेने आपणास परवाना दिला आहे. त्या परवान्याआधारे महावितरणने वीज मीटर दिले आहे व अचानक सकाळी तहसील प्रशासनाने येऊन एका तासात ही जागा रिकामी करा आणि तास जप्त करू असे सुनावले. तर तहसीलदार यांच्याशी बातचीत केली असता त्यांच्या मते ही जागा सरकारी असून ही जागा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व तलाठी मंडळ अधिकारी कार्यालयाला देण्यात आलेली आहे. ह्या जागेवर अतिक्रमण केले असून आपण केवळ अतिक्रमण हटवतोय. यावर सय्यद अली सय्यद हसन यांनी प्रशासन आपल्यावर अन्याय करते असल्याच्या असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगतच आपण कायदेशीर लढाई लढणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
पण अ, हे जे अतिक्रमण केलेलं आहे असं प्रशासनाचं म्हणणं आहे, काय खरं आहे ते?
हे सगळं प्रशासनाचं खोटं आहे म्हणणं. आणि हे जागा सतरा एक सतरा दोनची आहे आणि मी स सतरा एक दोनचे माझ्याकडे पेपर आहे, सगळं आहे. आणि सकाळ सकाळी सकाळी तहसीलदार साहेबांना फोन केला की तुमचा हे सतरा एक सतरा दोन नाही, हे चौदाचा भाग आहे. मला माहितीच नाही हे चौदाचा भाग आहे की सतरा, मला माहिती आहे सतराचा भाग आहे. माझा घर नंबर आहे, माझा मीटर होता, सगळं होता तिथं. आणि मला जबरदस्ती अ, साहेबाने प्रशासनाखाली दबावाखाली टाकून मला इकडं आणून ठेवलं. मी आता मी सतरामध्ये बसलेलं आहे, मात्र तिथं पण सतराचाच भाग आहे. आणि पूर्ण प्रशा सगळं प्रशासन अब्बासची गुलाम झालेली आहे आणि अब्बासच्या ऐकारावर सगळं चाललेलं आहे, सगळं करा. आणि अब्बासने मा मला वारंवार धमक्या दिलेले मला आणि मला अ, श परिवाराला मारण्याचे. आणि याच्यानंतर मी आता कोर्टात जाणार आहे आणि सगळ्याला पार्टी बनवणार आहे. आणि इथं जे हे मा माझा मा मागाला जे भाग आहे हे सगळं सतरामध्ये येते. सगळं तहसीलदार मॅनेज झालं, सगळं मॅनेज झालं, सगळं याच्यामध्ये प्रशासन मिळलेलं आहे. आणि मला प्रशासनाने टाईम दिलेला नाही. मला आले की म्हणले तुम्ही एका तासात हे करा, नाही तर तुम्हाला तुझ्या गांडीमध्ये हातो असो तसो हे ते चालं.
प्रशासनामुळे तुम्हाला धमक्या दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला.
हा, दमदाटी केली मला प्रशासनानं की तुम्ही तिकडून उचला, ते चौदाचा भाग आहे, सरकारी भाग आहे. आणि तिथं दुसरे बी लोक बसलेले, त्याला उचलत नाही ते, त्याचे द- पैसे दा दबावाखाली ते बसलेले आहे.
तिथे किती लोक आहेत आता साधारण?
आता तिथं सत्तर लोक आहे बसलेले आणि तिथं मीटर आहे, सगळे सगळे लोक. फक्त आमच्यावरच अन्याय व्हायला पूर्ण्यामध्ये, सगळ्याचा सगळा सर चालू आहे.
आता तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका, आम्ही आता मी प- उपोषणाला बसणार आहे. आता माझ्या परिवार संघ हे मा माझ्या माझ्याकडे अन- माझ्यावर अन्याय झाले झालेला आहे. आणि मी अं, बाबासाहेबांची शपथ खा खाऊन सांगतो की मी सं संविधानच्या मार्गावर चाललो, मात्र हे प्रशासन मला उगं अं, मानसिक तणाव देऊन मला दिशाभूल करत आहे.